सकाळी टेबलखाली नीट ठेवलेलं, मुलाच्या वाटेकडे शांत पाहिलेलं. आईने मला नीट उचललं, मुलाच्या पाठीवर हळूच ठेवलं. रस्त्यात चालताना मी गप्प बसलो, मुलाच्या पावलाशी मी चालत राहिलो. घंटा वाजली टन टन, वर्गात बसलो सारे जण. वर्गात बाकाजवळ मी विसावलो, मुलगा शिकताना पाहत राहिलो. दप्तर उघडून पुस्तक निघालं, वही पेन्सिल कामाला लागलं. खेळाची वेळ धावपळ सारी, मैदान भरलं हशांनी भारी. सुट्टी झाली पुन्हा पाठीवर आलो, घराच्या वाटेवर सोबत चाललो. घरी येऊन कोपऱ्यात ठेवलं, दमून थकलं शांत झालं. रात्री स्वप्नात शाळा दिसली, उद्याची घंटा मनात वाजली.
आमच्या कथा आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन कथा मिळवण्यासाठी बेल आयकन प्रेस करा.